नमस्कार, मी राणी कासलीवाल, A T V न्यूजमध्ये आपले स्वागत. आज राष्ट्रवादी काँग्रेसने महापौर आणि उपमहापौर निवडीनंतर पत्रकार परिषद घेतली. पाहूयात त्यांनी या पत्रकार परिषदेत काय सांगितले.
सर्व नगरसेवकांना कारणे दाखवा नोटीस आज बजावण्यात येणार आहे. प्रदेश का राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून ती नोटीस काढण्यात आलेली आहे, ती या ठिकाणी बजावण्यात येणार आहे. त्याचा खुलासा आल्यानंतर या गोष्टीला जे कोणी जबाबदार असतील त्यांच्यावरती कार्यवाही करण्यात येणार आहे.
फक्त नगरसेवकांनाच
या बा
नगरसेवक पद रद्द करणार आहात का?
बजावणार की आमदारांना बजावल्या जाणार?
कारण.
मतदानाचा अधिकार नगरसेवकांना आहे. नगरसेवकांना नोटीस बजावल्यानंतर त्यांचं उत्तर काय येतं, त्याच्यामध्ये ते काय खुलासा देतात, त्यानंतर पुढच्या
मूळ विषय असा आहे की पक्षाने नेमका तुमच्या नेतृत्वाने आदेश कोणाला दिला होता?
पक्षाने आदेश देत असताना तो स्थानिक नेतृत्वालाच दिलेला आहे.
मग नेतृत्व कोण करत होतं?
आमदारच करत होते ना.
व्हीप व्हीप पण बजावला गेला नाही. उमेदवार होता राष्ट्रवादीचा, पण व्हीप वगैरे बजावला नाही गेला. त्याबद्दल काय म्हणजे काय शहर अध्यक्ष आहे किंवा
राष्ट्रवादीच्या उमेदवारांनी तिथं माघार घेतलेली आहे, त्यामुळं व्हीप बजवायचा विषय
नाही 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 का आ- आज माघार आज घेतली ना, पण कालपासून.
स्पष्टपणे तिथं सांगितलेलं होतं, जर राष्ट्रवादी काँग्रेसचा उमेदवार उभा असता तर व्हीप हा बजवावाच लागलेला असता, व्हीप हा काढलेलाच होता.
हं, हं.
परंतु राष्ट्रवादी काँग्रेसला स्पष्टपणे आदेश होते की काँग्रेसबरोबर जाऊन जरी आपला पराभव झाला तरी इथं काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस एकत्रितपणे महापौर आणि उपमहापौरची निवडणूक लढवा, असा स्पष्ट आदेश असताना सुद्धा स्थानिक नेतृत्वाने या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला मदत केलेली आहे. ही बाब गंभीर आहे आणि ती प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस, जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस यांना अजिबात मान्य नाही आहे. याच्यासाठी जे जबाबदार आहेत, नगरसेवकांना नोटीस काढलेलीच आहे, ती बजावण्यात येणारच आहे, परंतु त्यांचं उत्तर आल्यानंतर या गोष्टीला जे कोणी जबाबदार असतील त्यांच्यावरती पक्ष कारवाई कठोर करेल, हे मी या ठिकाणी पक्ष नेतृत्वाशी बोलल्यानंतर आपल्याशी सांगतो.